नमस्कार, मी श्याम आहिरे आणि तुमचं स्वागत आहे लोक टाइम्स ॲग्रोमध्ये. आज दिनांक बारा फेब्रुवारी, नेहमीप्रमाणेच आपण आलो आहोत श्री रामेश्वर कृषी मार्केट, खारी फाटा, तालुका देवळा, जिल्हा नाशिक येथे. आजची कांद्याची परिस्थिती काय असणार आहे, हायेस्ट लोएस्ट सरासरी सर्व जाणून घेऊ. आणि तुम्ही जर लोक टाइम्स ॲग्रोवर नवीन असाल तर लोक टाइम्स ॲग्रोला सबस्क्राईब करा, जेणेकरून कांद्याचे प्रत्येक अपडेट्स तुम्हाला मिळत राहतील. मीडियम साईजमध्ये सुपर क्वालिटी माल आहे. काय भाव गेलो?
बारा सत्तर.
बारा सत्तर. कुठला माल आहे?
चिंचावड.
चिंचावडचा आहे का? कोणतं बियाणं होतं?
ही चायना.
चायनाचं आहे का? मीडियम क्वालिटी माल आहे.
ट्रॉली.
काय भाव गेला?
हो, अकराशे सहा.
अकराशे सहा.
हा, अजमेर सौंदाना.
कुठला माल आहे? अजमेर समदानाचं का? बियाणं कोणतं होतं?
घरगुती बियाणे.
घरगुतीचं. सुपर क्वालिटी माल आहे. काय भाव गेला?
बाराशे ऐंशी.
बाराशे ऐंशी.
हां,
कुठला माल आहे?
लखमापूर.
लखमापूरचा आहे का? कोणतं बियाणं होतं?
घरगुती होतं.
घरगुती आहे का? मीडियम क्वालिटी मिक्स माल आहे. काय भाव गेला दादा?
हे साडे अकराशे रुपये गेले.
साडे अकराशे. कुठला माल आहे?
तळवाड्यातून
धुंद तळवाडा. कोणतं बियाणं होतं?
येलोरा कंपनीचं बियाणं होतं.
येलोरा आहे का? मीडियम क्वालिटी माल आहे मिक्स. काय भाव गेला दादा?
एक हजार एकवीस.
एक हजार एकवीस. कुठला माल आहे? तळवाड्याचा आहे का? कोणतं बियाणं होतं? येलोरा आहे का? सुपर क्वालिटी गोल्टी आहे.
हो,
काय भाव गेला?
एक हजार दोन.
एक हजार दोन. कुठली गोल्टी आहे?
कोणता तरवाड.
कोणतं तळवाड्याचं आहे का? कोणतं बियाणं होतं?
ते का आपल्या घरचंच आहे, घरगुती.
घरचंच आहे का?
हा हा, घरगुती.
मीडियम क्वालिटीची गोल्टी आहे. काय भाव गेला बाबा?
आठशे शहाण्णव.
आठशे शहाण्णव.
शहाण्णव.
कुठला माल आहे?
पिंपळगाव.
पिंपळगावचा आहे का? बियाणं कोणतं होतं?
येलोरा.
येलोरा आहे का? गोल्टा गोल्टी मिक्स माल आहे. काय भाव गेला?
नऊशे एक्क्याण्णव.
नऊशे एक्क्याण्णव. कुठला माल आहे?
मेशी.
मेशीचा आहे का? कोणतं बियाणं होतं?
ये येलोरा.
येलोरा आहे का? मीडियम क्वालिटीचा माल आहे. काय भाव गेला दादा?
नऊशे त्रेपन्न.
नऊशे त्रेपन्न. कुठला माल आहे?
मेशी.
मेशीचा आहे का? कोणतं बियाणं होतं?
घर घरवतं.
घरघराचं आहे का? मीडियम क्वालिटी माल आहे. काय भाव गेला दादा?
एक हजार पन्नास.
एक हजार पन्नास. कुठला माल आहे?
तळवाडे.
तळवाड्याचा. धुंद तळवाडा.
हो,
कोणतं बियाणं होतं?
आपलं सातच.
घरचंच आहे का?
सुपर क्वालिटी एक साईज माल आहे. काय भाव गेलाय?
अकराशे रुपये.
अकराशे.
हो.
अं, कुठला माल आहे?
शिंगव्याचा.
शिंगवा, चांदवड तालुका.
हो. चालेल चालेल.
हा का? कोणतं बियाणं होतं?
आपलं बुलढाणाहून आणलं होतं आम्ही, घरगुतीच बियाणं आहे, तो स्वतः बनवलं आहे आपण.
बुलढाण्यावर आणलं. हो का?
आम्हाला आधी पल्ले मार.
सुपर क्वालिटी गोल्टा गोल्टी माल आहे.
कुठून माल?
काय भाव गेला?
एक हजार पन्नास.
एक हजार पन्नास. कुठला माल आहे?
कानडगाव.
हा, कानडगाव.
कानडगाव.
कोणतं बियाणं होतं?
आपलं घरगुती बियाणे.
घरगुती आहे का? मीडियम क्वालिटी बिग साईज माल आहे. काय भाव गेला?
अकराशे पंधरा.
अकराशे पंधरा. कुठला माल आहे?
शिंगो दत्ताचा.
हा, दत्ताचं शिंगव, चांदवड तालुका.
दत्ताचा शिंगो. चांदवड तालुका.
कोणतं बियाणं होतं?
घरगुतीच होते.
घरगुतीच आहे का? मीडियम क्वालिटी माल आहे. काय भाव गेला दादा?
नऊशे नव्याण्णव.
नऊशे नव्याण्णव. कुठला माल आहे?
शिंगवे.
शिंगव्याचा आहे का? कोणतं बियाणं होतं?
बियाणं नाही माहिती.
हा. बिग साईज मीडियम क्वालिटी माल आहे. काय भाव गेला?
अकराशे पंच्याहत्तर.
अकराशे पंच्याहत्तर. कुठला माल आहे? शिंगव. शिंगव्याचा आहे का? कोणतं बियाणं होतं?
घरगुती.
घरगुती आहे का?
कालचा व्हिडिओ नाही आला.
मीडियम क्वालिटी काय भाव गेला?
अकराशे रुपये गेला.
अकराशे.
अकराशे.
कुठला माल आहे?
वाद वराडी.
वाद वराडीचा आहे का? कोणतं बियाणं होतं?
सिमेंटच्या कंपनीचं बियाणं आहे नवीन, जळगावचं.
हा का? हो. मीडियम क्वालिटी माल आहे मिक्समध्ये. काय भाव गेला? हा, अकराशे. कुठला माल आहे? खारीपाड्याचा आहे का? कोणतं बियाणं होतं? चव्हाण. काय मीडियम काय भाव आहे?
बाजारना पत्ता नाही काय त्यांना. एक हजार सत्याहत्तर रुपये द्या.
एक हजार सत्याहत्तर का? कुठला माल?
कुमाराना.
कुंभारडा का? मीडियम क्वालिटी बिग साईज माल आहे. काय भाव गेला?
अकराशे रुपये.
अकराशे. कुठला माल आहे?
सौदाने आता.
सौंदाण्या. हा का? कोणतं बियाणं होतं?
बियाणं नाही माहिती, भाडं आणलंय आपण.
हा. मीडियम क्वालिटी गोल्टी माल आहे. काय भाव गेला दादा?
एक हजार पंचवीस.
एक हजार पंचवीस. कुठली गोल्टी आहे?
दरेगाव.
दरेगावचे आहे का? कोणतं बियाणं होतं?
घरगुती.
घरगुती आहे. मीडियम क्वालिटी मिक्स माल आहे. काय भाव गेला? अकराशे सत्तर का? कुठला माल आहे? तळवाड्याचा आहे का? कोणतं बियाणं होतं? बियाणं कोणतं होतं?
मीडियम क्वालिटी मिक्स माल आहे. काय भाव गेलाय?
अकराशे रुपये.
अकराशे.
अकराशे.
कुठला माल आहे?
वराळे शिरसोंडीचा.
शिरसोंडी का?
हा, शिरसोंडी वराळे एक कंबाईन आहे डायरेक्ट.
बिग साईज माल आहे, सुपर क्वालिटी. काय भाव गेलाय? बाराशे ऐंशी. कुठला माल आहे? कोणता दवाडाचा का? बियाणं कोणतं होतं? नारळी. मीडियम क्वालिटीचा माल आहे. काय भाव गेला?
एक हजार एक.
एक हजार एक. कुठला माल आहे?
सौंदाण्याचा.
सौंदाण्याचा आहे का? कोणतं बियाणं होतं?
ही आपलं घरगुतीच आहे.
घरगुतीच आहे का? मीडियम क्वालिटीचा माल आहे. काय भाव गेला?
बाराशे पंचवीस.
बाराशे पंचवीस. कुठला माल आहे?
डोंगरगाव.
डोंगरगावचा आहे का? कोणतं बियाणं होतं?
आपलं घरगुतीच बियाणं.
घरगुतीच आहे का? मीडियम क्वालिटीचा माल आहे, गोल्टी मिक्स. काय भाव गेला? नऊशे रुपये गेला आहे का? कुठला माल आहे? डोंगरगाव. कोणतं बियाणं होतं? येलोराचं आहे का? मीडियम क्वालिटी माल आहे मिक्समध्ये. काय भाव गेला? नऊशे. कुठला माल आहे? डोंगरगावचा आहे का? कोणतं बियाणं होतं? चव्हाणचं आहे का? मीडियम क्वालिटीचा माल आहे.
हा, अकराशे छत्तीस रुपये.
काय भाव गेला बाबा? अकराशे छत्तीस.
हा, खडक याचा
कुठला माल आहे? खडक तळ्याचा आहे का? कोणतं बियाणं होतं?
प्रशांत.
प्रशांतचं होतं का?
हम्म, बिया पुण्याचं बियाण घेत होतो आम्ही.
हो. गोल्टा गोल्टी माल आहे. काय भाव गेला दादा?
हजार.
एक हजार. कुठला माल आहे?
मालपाट.
हा, माल पाटण्याचा आहे का?
मालपाट माल.
कोणतं बियाणं होतं?
एलोरा.
येलोराचं आहे का? मीडियम क्वालिटी माल आहे.
मला एक घ्या.
काय भाव गेला दादा?
एक हजार बारा रुपया.
एक हजार बारा. कुठला माल आहे?
पिंपळगाव वाकर.
वखारी पिंपळगाव का? कोणतं बियाणं होतं? येलोरा. येलोराचं आहे. मीडियम क्वालिटीचा माल आहे. काय भाव गेला दादा?
नऊशे सतरा.
नऊशे सतरा. कुठला माल आहे?
मेशीचा.
मेशीचा आहे का? कोणतं बियाणं होतं?
बियाणं लक्षात नाही आता, घरगुतीच.
घरगुतीच होतं का? गोल्टा माल आहे. काय भाव गेला दादा हे?
नऊशे रुपये.
नऊशे रुपये गेले का? कुठला माल आहे?
शंभर कमी घ्या.
मेशीचा आहे का?
अशोक रामदास शिरसाट काय पगार.
हा का? कोणतं बियाणं होतं? येलोरा. येलोरा आहे का?
नऊशे पंचावन्न.
मे मीडियम क्वालिटी माल आहे. काय भाव गेला दादा?
नऊशे पंचावन्न.
नऊशे पंचावन्न. कुठला माल आहे?
डोंगरगाव.
डोंगरगावचा आहे का? कोणतं बियाणं होतं?
बियाणं हे पंचगंगा होतं.
पण मग ते काही आहे
हा का? गोल्टी माल आहे. काय भाव गेला दादा?
सातशे पंच पंच्याऐंशी.
सातशे पंच्याऐंशी. कुठला माल? मेशीचा आहे का?
हॅलो हॅलो, सातशे
गोल्टी माल आहे. काय भाव गेला दादा? सातशे सातशे चाळीस.
सातशे चाळीस. सातशे चाळीस.
कुठली गोल्टी आहे?
दरेगाव.
दरेगावची आहे का? का कोणतं बियाणं होतं?
साधा होता चायना मधलं.
घरगुती.
हा, घरगुती चायना मधलं.
घरगुती का? मीडियम क्वालिटी बिग साईज माल आहे. काय भाव गेला दादा?
नऊशे सत्याहत्तर.
नऊशे सत्याहत्तर. कुठला माल आहे?
पाणी
दुकानाचा आहे का? कोणतं बियाणं होतं?
दोन होते बियाणं.
घरगुती आहे का? Medium size medium quality mix माल आहे.
आपली घ्या.
काय भाव गेला दादा?
नऊशे दोन.
नऊशे दोन. कुठला माल आहे?
दैवड.
दहीवडचा आहे का? कोणतं बियाणं होतं?
बियाणे नाही सांगता ना बघ.
चायना चायना. आठशे एक्क्याऐंशी रुपये.
गोल्टा माल आहे. गोल्टा गोल्टी मिक्स.
आहे घ्या हो, थांबा.
चांगला माल घ्या ना. आता गोल्टी मिक्स माल आहे. काय भाव गेला?
आठशे एक्क्याऐंशी रुपये.
काय भाव गेला?
आठशे एक्क्याऐंशी.
आठशे एक्क्याऐंशी. कुठला माल आहे?
गिरणार.
गिरणाऱ्याचा आहे का? अं, कोणतं बियाणं होतं?
ये चायना होता ना पंचगंगा.
चायना होता का? मीडियम क्वालिटी मिक्स माल आहे. काय भाव गेला दादा?
नऊशे शहाऐंशी.
नऊशे चाळीस. कुठला माल आहे?
मेशीचा.
मेसीचा आहे का? कोणतं बियाणं होतं?
घरगुती.
घरगुती आहे का?
किती घेशील भाऊ?
मिक्स माल आहे. गोल्टा गोल्टी.
बोलता बोल.
काय भाव गेला?
नऊशे पस्तीस.
नऊशे पस्तीस. कुठला माल आहे?
मेशीचा.
मेसीचा आहे का? कोणतं बियाणं होतं?
बियाणं घरगुतीचे.
घरगुतीच आहे.
काय आयडिया आहे?
मिक्स माल आहे. मीडियम साईज. काय भाव गेला?
नऊशे नऊशे दोन.
नऊशे रुपये. नऊशे दोन रुपये. कुठला माल आहे?
मेशी.
मेशीचा आहे का? कोणतं बियाणं होतं?
बियाणं काय आपलं हे साधं बियाणं घरगुतीच आहे.
घरगुती. घरगुतीच. सुपर सुपर क्वालिटी गोल्टा मा गोल्टी माल आहे. काय भाव गेला दादा?
कुठला आहे? आठशे पंच्याहत्तर.
आठशे पंच्याहत्तर.
गाव कुठलं आहे?
कुठला माल आहे?
डोंगरगाव.
डोंगरगावचा आहे का? बियाणं कोणतं होतं?
आपलं घरगुतीच आहे.
घरगुतीच आहे. मिक्स माल आहे. मीडियम क्वालिटी. काय भाव गेला?
एक हजार शहात्तर.
एक हजार सत्तर. कुठला माल आहे?
डोंगरगावचा.
डोंगरगावचा आहे का? कोणतं बियाणं होतं?
बियाणं असं करतोच होता.
घरगुती. Big size mix medium quality माल आहे. काय भाव गेला बाबा?
अकराशे दोन.
अकराशे दोन गेला. कुठला माल आहे?
गिरणार.
गिरणाऱ्याचा आहे का? कोणतं बियाणं होतं?
चायनाचं ते मिक्सच झाले आता.
चायनाचं आहे. हा का?